हाय हॅलो नमस्ते. नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात आणि नवरात्रीची आज आहे सातवी माळ. खरं तर मी म्हटलेलं काय ह्या शंभू नेहमीप्रमाणे त्याची मित्रमंडळी गोळा करून घरात मस्ती करतोय आणि नवरात्रीची सातवी माळ आहे, तर माझा प्लॅन होता की आज छान देवीला तेल वगैरे घालायला जायचं, ओटी भरायला जायचं. पण विषय असा झालाय की मी त्यातनं मम्मीला आणि दीदीला बोलवलंय, तर त्या दोघी येत आहेत फराळ करण्यासाठी. ॲक्च्युली दरवेळेस मी खूप साऱ्या बायका घालायचे, सुवासिनी घालायचे, पण ह्या वेळेस आहे ना तब्येत अशी हेच नाही आणि मूड पण नाही आहे, काय माहिती काय काय झालं असं. तर म्हणून ते सगळं स्किप झालं आणि म्हटलं ठीक आहे मम्मीला आणि दीदीला तरी ॲटलिस्ट बोलवावं, तर त्यांना बोलवलं आहे. आणि दीदीला मी बोललेले आधी भाकरी बिकरी तसंच करावं उपवासाची, पण ती बोलली नाही भाकरी खाऊन मला कंटाळा आलाय, मला वेगळं काहीतरी पाहिजे. मग मी म्हटलं डोसे इडली तसं काहीतरी करावं, बघूयात आता कसं काय होतंय. तर मी इडलीचं बॅटर तर करून ठेवलंय, त्यात काय वरई वाटून टाकली आहे, दही आणि किंचित असं साबुदाणा थोडासाच अगदी किंचित आहे, आणि त्यात दही वगैरे टाकून ते ठेवले आंबायला. आणि आता डोशाचं पण बॅटर तयार करायचं आहे, कारण इडलीच्या पिठात सोडा टाकणार आहे, डोशाच्या पिठात सोडा टाकायची गरज नाही, ते असे होतात. आणि डोसे तर मी खूप सारे खाल्लेत, म्हणजे ह्या नवरात्रात त्या सात दिवसात मी रोज डोसेच खाते, क्वचित भाकरी आणि भात खाल्लाय, असा विषय आहे. तर आता बघूयात काय काय बनतंय जेवायला. सो चला असंच पुढे कंटिन्यू बघा.
काय काय मेनू आहे आज?
नवीन नवीन काहीतरी ट्राय. आज पहिल्यांदा मी आमटी अशी वाली केली, कारण मला ते हिरवी मिरची ते बघून बघून कंटाळा आला, म्हणून ती लालची आमटी केली आहे.
बघून का खाऊन?
बघून आणि खाऊन दोन्हीने पण कंटाळा आलाय, म्हणून लालवाली आमटी केली आहे, जे की रस्सा भाजीचा फील येईल.
हम्म.
आणि ही तर चटणी केली आहे आणि ह्याच्यात रताळं खिसलंय. आता मी रताळ्याची खीर करणार आहे, फर्स्ट टाइम ट्राय करते ह्या रताळं खिसून त्याची खीर.
खिसून
बघूयात आता कशी होते, कशी करतात मग.
रताळ ते हे करतात ना, शिजवून घेतात ना.
पण ते नुसतं खायला घेत असतील ना, खिरीसाठी नसतील घेत शिजून, काय माहिती. मीच पहिल्यांदा करते, आता बघू कशी होते ते तुम्हाला सांगेल.
काय मग खायला खायलाच बनवते ना.
नाही खायला हवंय तेव्हा टाकून द्यायचं सगळं.
बघू खाता आले तर बरं आहे.
आता कशी होती ते कळेल तुम्हाला. आणि बाकी इडली डोशाचं तर भिजवलंय, आता वाट बघते मम्मी पप्पांची आणि दीदीची, आता ते कधी येतात त्याच्यानुसार पुढचा प्लॅन. मेनू इकडे डोसे चाललेत, तर मेनूमध्ये आहे रताळ्याची खीर, ताटच दाखवते, रताळ्याची खीर, कोशिंबीर, खिचडी, डोसा, इडली, पापड, लाल तिखटची आमटी आणि चटणी. हा आहे आजचा मेनू.
आम्ही हसते करतो.
आणि हे मम्मीने तिखट भात करून आणला तिकडून, का तर ह्या तिघांसाठी, इकडे जण तिघ जण बसले जेवायला, त्यांच्यासाठी, बिना उपवासावाल्यांसाठी. तर आता आम्ही बसलोय जेवायला. हा काय आम्ही सगळे जेवायला बसलोय आणि ह्या दोघांचं क्रिकेट बघायचं चाललंय मोबाईल वरती.
बंद करून परत लावू. लाव.
इथं मोबाईल ठेवलाय बॉटल आडवा, आणि जेवताना कधी पण गप्पा मारत जेवायचं असतो. शंभू काय होतंय?
अरे हे नाही, व्हाईट वाली लाव.
ह्यांचा लाईटीचा विषय चाललाय, हे लाव ते लाव.
हा लाव.
सो कदाचित तुम्ही हा ब्लॉग खालच्याच ब्लॉगमध्ये बघत असाल. आजचा दुसरा दिवस उगवला आणि दुसऱ्या दिवसाचे जवळपास संध्याकाळ झाली, पाच वाजले. पण ॲक्च्युली आजचा दिवस थोडासा माझा बिझी गेला, जास्त नाही पण टाइमपास करण्यात आणि खूप सारा बिझी गेला. असंच होतं, एखादा दिवस आहे ना पूर्ण असं सत्कारणी लागतो, एखादा दिवस टंगळमंगळ करते मी, म्हणजे करायला लागले तर खूप करते, नाही तर मग कंटिन्युअस काम करते असं होतं. तर आजचा दिवस खूप भारी होता. सकाळी खरं तर ब्लॉग चालू करायचं मी विसरून गेले. सकाळी आमच्या इंदापूरचे दादा वगैरे आलेले आणि हॉटेलवरचाच एक मॅनेजर आहे तो पण आलेला सोबत. तर जाम मज्जा आली, म्हणजे स्वयंपाकाची खूप मज्जा आली, माझ्या फुल धांदल उडालेली. म्हणजे मी ते येईपर्यंत स्वयंपाक रेडी करून ठेवला आणि मग मला कळलं अजून कोणीतरी आहे, मग त्यांच्यासाठी स्वयंपाक रेडी करून ठेवला. आल्यानंतर कळलं त्यातल्या एकाला उपवास होता, मग म्हटलं जाऊ दे, परत त्याच्यासाठी उपवासाचं केलं. सगळं झालं, ताटं करताना कळलं की त्यांना कांदा लसूणच खायचं नाही. तसं एवढा स्वयंपाक माझा शिळा राहिला, आता खायला आहेत हे एकटे, कारण माझा नवरात्राचे उपवास चालू आहेत, तर मी तर काय खाऊ शकत नाही. सो आता शेमडी स्कूलवरून आलाय पण, आणि तो बसलाय खाली खेळत. आणि आता ते लोक येतीलच म्हणून म्हटलं की संध्याकाळचा स्वयंपाक करून घ्यावा पटकन, म्हणजे त्यांना पण पुढे जायला लेट नको माझ्या स्वयंपाकामुळं. कारण सकाळी लय मज्जा आली स्वयंपाकाची, म्हणजे सगळं रेडी असताना पण बराचसा वेळ माझा जेव स्वयंपाकात गेला. ते झालं. त्याच्यानंतर काय आपलं गप्पा टप्पा करण्यात बराच वेळ गेला, म्हणजे इथं बायकांसोबत वगैरे असंच बसले गप्पा मारत. ही अशी आहे मी. सो मी आत्ता भाजीला गेलेले आणि भाजीला घेऊन आले. दादांना पालकाची भाजी आवडते म्हणून पालकाची भाजी आणली आहे, शेपूची भाजी आणली आहे आणि लाल भोपळा जो की उपवासाला चालतो. अजून तरी आज मला वाटते आज सात आठवा दिवस आहे, आठवी माळे, मी अजून तरी लाल भोपळा नाही केला. इतके दिवस बटाटा खाऊन खाऊन कंटाळा आला, आता म्हटलं एकदाच बघावं लाल भोपळा करून तर करते. आणि डोशांचं पीठ पण भिजायला घातलंय. तुम्हाला तर मला भाकरीपेक्षा आहे ना, उपवासाच्या भाकरीपेक्षा डोसाच जास्त आवडतो. डोशाचं पीठ भिजाय म्हणजे डोशाचं साबुदाणा आणि वरई भिजायला घातली आहे आणि भोपळा करायचा प्लॅन आहे. सो काय काय बनतंय असंच पुढे कंटिन्यू बघा. चलो
चिंटू दोघच, दोघांनीच जेवायचं. मी आधी एकटा जेवणार, मग तुम्ही दोघांनी जेवायचं. तुम्ही दोघांनी राहिलेलं शिळं पाका खायचं, असं करायचं.
हो हा बा चटणी का बरं.
काय विषय आज?
तर विषय असा, काय विषय तुम्ही सांगा की आता कुठे गेलेले? हे ऍक्च्युली बाहेर गेलेले, पाहुणे आले आणि ते जेवण करून गेले, पण ब्लॉग मध्ये दाखवायचं राहून गेलं.
मी फिरायला गेलो,
आणि
मी गेलेलो फिरायला.
हम्म हे गेलेले फिरायला. तर त्याच्यानंतर आता शंभू, मी शंभू म्हणजे शंभूसाठी मी थांबलेले, हा गेलेला ट्युशनला म्हणून आम्ही जेवायला बसलाय.
हम्म.
तर उपवास कसला हा, जेवायला काय काय दाखवते. भाकरी आहे, तो लाल भोपळा उपवासाला चालतो तो आहे, मी काल रताळ्याची खीर तुम्हाला बोलले की मी फर्स्ट टाइम करते, पण एवढी सही झाली ना, अप्रतिम म्हणता येईल.
हम्म.
फर्स्ट टाइम एवढी छान, म्हणजे मला खीर आधीच आवडते, रताळ्याची खीर खरंच खूप छान लागते. तुम्ही पण नक्की ट्राय करा उपवासासाठी. तर रताळ्याची खीर केली आहे, ह्याच्यात आमटी आहे, इडली आहे आणि ह्यांच्या जे बिना उपवासावाले होते त्यांच्यासाठी वगैरे तळलेलं, आणि शिळं पाक तर खूप सारं राहिले, ते उद्याच्याला ह्यांनाच खायला लागणार आहे कारण ते बिना उपवासाचं आहे.
हम्म. हम्म. बरं, आत्ता फेसबुकला एक कमेंट होती की तुझे केस ओरिजिनल आहेत का?
हा, चिटकवलेत फेविकॉलने एक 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 एक.
<laughs> आणि त्याच्यावरती अजून त्याला अजून एक रिप्लाय काय होता माहितीये का? ती नाही सांगणार कधीच, ती लय घमंडी. <laughs> हिला घमंडनी कुठनं दिसतो याच्यात. <laughs>
व्हिडिओतनं घमंड काय कळतो काय माहिती राव.
हम्म, अवघड आहे लोकांचं.
तुम्हाला पण वाटतंय का मी घमंडी? मला सांगा बरं कमेंट.
हो, लय लय ॲटिट्यूड आहे हिला.
सही है, सही है.
सही आहे, <laughs> सही आहे.
शंभू बनवत सही का मूर्ख नालायक.
<laughs> बरं चला आवरा पटकन.
म्हणजे कसं ओळखतात घमंड हा प्रकार कसं ओळखतात? आता व्हिडिओतून तर मी तुमच्याशी नॉर्मलच बोलते ना, ठेवूनच बोलते.
नाही नाही, युट्यूबला नाही, युट्यूबच्या लोकांना माहिती आहे तू कशी ते.
हम्म
युट्यूबला नाही कमेंट ती, ती फेसबुकवरती कोणीतरी कमेंट केली.
फेसबुकला आता ते होतं कधी कधी काय काय ते काही डायलॉग असतात ना तसे की जे ॲटिट्यूडचे असतात, त्याच्यामुळे कदाचित लोकांना असं वाटून जात असेल की घमंडी आहे, पण तसंतलं काही भाग नाहीये.
हम्म.
झिरो पर्सेंट ॲटिट्यूड आहे माझ्यात.
अरे नाही नाही, इथं काय सांगते तू, इथं युट्यूबला जे बघतात ना लोक त्यांना सगळ्यांना माहिती आहे.
नाही, जे नवीन आहे त्यांच्यासाठी सांगतेय, असं काही नाहीये.
हा.
मी जे आहे ते फक्त तुमच्या सगळ्यांच्यामुळे आहे की नाही.
हा, लय लय ही घमेंडी, लय ॲटिट्यूड आहे हिच्यात.
हा, घमंडी आहे, घमंडी.
हा घमेंडी, दीड किलो ॲटिट्यूड भरला हिच्यात, दीड किलो, आणि ह्याच्यात साडेतीन किलो.
बघा हे पोरगं माझं. आणि किती पण बिना उपवासाचा स्वयंपाक करा, हा पोरगा माझ्याच ताटात बसणार आणि उपवासाचाच खाणार.
<laughs> आणि स्वयंपाकाचं खाणार, उपासाचं खाणार, आणि त्यात असले पापड बिपड हे पण खाणार विदाऊट उपासाचा.
नाही, त्याचं ते सेपरेट ठेवलंय.
नाही नाही, पण तो खाणार असं सांगताय.
हा, ते पण खाणार, पण हा माझ्या ताटात बसून उपवासाचाच खाणार. आता चपाती किती सारा शिळं पाक पडलंय, म्हणजे आताच बनवलेलं,
हम्म. हा, आम्ही रोज उपासाचं खातो हिच्यासोबत.
आणि हे पण म्हणजे ह्यांच्यासाठी बनवलेलं स्वयंपाक रोज राहतो, आणि माझ्यासाठी जे बनतं ना तेच हे दोघं खातात.
हम्म. हम्म, चांगलं असतं.
हम्म, चांगलं असतं.
काय स्टडी घेते का त्याचा?
मग काय तर किती वाजले आता? नऊ वाजले आता.
होय.
आज लवकर जेवण झालं ना आपलं, लय लवकर झालं आपलं.
हा लवकर झालं रे, नऊ वाजताच
हम्म.
आत आत
बाहुबलीचा इफेक्ट.
<laughs> कोण आहे हो, कोण आहे हो?
कोण आहे कोण आहे हो, त्याने महादेवाची पिंड उचलून आणि तू काय तर स्कूलची बॅग एवढा वजन.
अरे शायनिंग आणि काय स्कूल बॅग.
तसं म्हणलं तर पोरांसाठी हे स्कूल बॅगचं वजच आहे लय मोठं.
बघ.
हम्म, हा, भरपूर आहे, भरपूर आहे.
बुक्स बाहेर काढलेत आणि तिथं काय दाखवतस.